जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे बातमी नागपूर कोराडीहून. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे प्रसारमाध्यमाशी वार्तालाप करत आहेत. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यासाठी ते बैठकीचे आयोजन करणार आहेत. त्याविषयी ते विस्तृत माहिती प्रसारमाध्यमाला देत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
अतुल सावेजी जे मंत्री आहेत, त्यांनी जे उपोषण सोडवलं होतं बबनराव तायवाडेंचं, त्या उपोषणामध्ये ज्या मागण्या होत्या त्याबद्दलची ती बैठक आहे. पण ओव्हरऑल या राज्याच्या संपूर्ण अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजाचं जे काही मागण्या आहेत त्या मागण्याकरता किंवा जो काही या ठिकाणी थोडा संशय आणि संभ्रम निर्माण झाला या संबंधी चर्चा करण्याकरता परवा दहा तारखेला अकरा वाजता मी कॅबिनेट सब कमिटीची बैठक बोलवली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.